सर्व शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान. तर मित्रांनो, गेल्या वर्षी पण भरपूर पा पाऊस पडला होता आणि यावर्षी पण भरपूर पाऊस पडलेला आहे. निसर्गानं भरपूर शेतकऱ्याला साथ दिलेली आहे दोन वर्षापासून. तर तुम्ही माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
आज वंजार उमरद या ठिकाणी मोठ्या उत्साहात शेतकरीचा शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण, शेतक शेतकऱ्याचा साथी, शेतकऱ्याचा सोबती आणि रात्रंदिवस शेतकऱ्याबरोबर मर मर काम करणारा असा हा बैलांचा सण मोठ्या थाटामाटात, मोठ्या उत्साहात आणि सर्व धर्म सर्व सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या अति उत्साहामध्ये या वंजार उमरद या ठिकाणी हा सण मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात या ठिकाणी पार पडलेला आहे.
धन्यवाद.
आम्ही पोळा हे सण उत्सवाना पिढ्यानपिढ्या साजरा करीत आहोत आणि आजही आम्ही त्याच उत्सवाना साजरा करीत आहे.
ठीक आहे.
आज पोळा सण हा वंजार उमरद येथे आनंदित साजरा करता करत आहोत, कारण की समाधानकारक पाऊस पडल्यामुळे शेतकरी खूप आनंदी आहे आणि दरवर्षीप्रमाणे आज यावर्षीही वंजार उमरद येथे उत्साहात पोळा हा सण साजरा करण्यात येत आहे.
आपल्या गावातील पोळा अं, कशा पद्धतीने यावर्षी साजरे झाला, जरा माहिती द्या, सांगा.
आपल्या गावात पोळा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. ह्या वर्षी अं, खूपच चांगला झाला. सगळीकडे फिरून आणल्या गेले बैल आणि आपल्या गा गावात अं, खूपच सुंदर सुंदर बैल होते. मागील पण आणखी चांगल्या भांडण झगड्यापासून तृप्त असा पोळा झाला, शानदार झाला.
धन्यवाद.